90% अनुदानावर शेतीतील लोखंडी तार कुंपण योजना सुरू 2024 ते 2025. तर व्हिडिओ चालू करण्याच्या आधी सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकऱ्यांसाठी तार कुंपण अनुदान योजना जंगली आणि पाळीव प्राण्यापासून आपल्या शेतीचे होणारे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना कुंपण लावावे लागते. परंतु कुंपण लावणे हे महागडे असल्याने शेतकरी त्यांच्या शेतीला मालाचे संरक्षण करू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने तार कुंपण अनुदान योजना सुरू केली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने शेतकऱ्यांसाठी काटेरी तार कुंपण बांधण्यासाठी 90% अनुदान देण्यात येते आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी लाभ घेऊ शकतात. अनुदान किती मिळणार? तारबंदी योजना नोंदणी 2002 पासून सुरू असून शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये त्यांच्या शेतीभोवती तारबंदी करता येणार असून हे अनुदान खालील दिलेल्या चार विभागामध्ये दिले जात आहे. तार 1 ते 2 हेक्टर क्षेत्र असेल तर 90%, 2 ते 3 क्षेत्र हेक्टर असेल तर 60%, 3 ते 5 हेक्टर क्षेत्र असेल तर 50%, 5 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरील शेतकऱ्यांना 40%पर्यंत अनुदान मिळणार आहे. नियम अटी. तार कुंपण योजनेत सहभागी होण्यासाठी अटी ज्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ हवा आहे त्या शेतकऱ्यांच्या सदर जागेवर अतिक्रमण नसावे. शेतकऱ्यांनी निवडलेले हे क्षेत्र वन्य प्राण्यांचे नैसर्गिक भ्रमण मार्गामध्ये नसावे. सदर जमिनीचा वापर प्रकार पुढील 10 वर्ष बदलण्यात येणार नाही असा ठराव समितीला सादर करावा लागेल. सदर जमिनीचा वापर प्रकार पुढील 10 वर्षे बदल. अरे हे झालं. शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा आहे अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात वन्य प्राण्यांपासून शेत पिकाचे नुकसान होत असल्याबाबत ग्राम परिस्थिती विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापन समितीचा ठराव जोडावा. त्या अनुषंगाने वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र अर्ज सादर करावे लागेल. तर कुंपण योजनेअंतर्गत 2 क्विंटल काटेरी सोबतच 30 खांब 90% अनुदानावर शेतकऱ्यांना पुरवण्यात येणार आहे. अर्ज कोठे करावा? तर कुंपण योजना 2024 अंतर्गत जर शेतकऱ्याला अर्ज करायचा असेल तर तो अर्ज शेतकऱ्यांना पंचायत समितीमध्ये करायचा आहे. अर्ज करण्याचे आवश्यक कागदपत्र: 7/12 उतारा, गाव नमुना 8 अ, जात प्रमाणपत्र, शेतकऱ्यांचे आधार कार्ड, एकापेक्षा जास्त शेतमालक असल्यास अर्जदाराला प्राधिकृत करण्याचे अधिकारपत्र. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभाचे स्वरूप 1. साधारणतः 2 क्विंटल काटेरी तार आणि 30 नग खांब 90% अनुदानावर पुरवण्यात येणार आहे. तर उर्वरित 10% रक्कम शेतकऱ्यांना स्वतः भरावी लागणार आहे. ओपन कॅटेगरीमध्ये जे शेतकरी आहे त्यांना 75% अनुदान दिले जाणार आहे. तर यासाठी लाभार्थ्याचे स्वरूप जे आहे ते साधारणतः 200 किलो काटेरी तार व 30 नग खांब 75% अनुदान वरती दिले जाणार आहे. वाचून घ्या, थोडा वेळ लागत आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल सबस्क्राईब करून घ्या.